नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल Hashtag Creation यामध्ये. चला तर आता उन्हाळ्याचा सीझन आहे म्हणजे मँगो लस्सी तर झालीच पाहिजे. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाट्या दही घेतलेले. आता माझं हे दुकानचं दही आहे, तुम्ही घरी केलेलं दहीसुद्धा घेऊ शकता, त्यांनी पण थिकनेस चांगला येतो. त्यानंतर मी एक वाटी हापूस आंबा घेतलेला आहे, त्याची सालं वगैरे कर काढून कट करून घेतलेला आहे पीसेस त्याचे. त्यानंतर पाव वाटी साखर घेतलेली आहे. आता दही जर जास्त आंबट असेल किंवा मग आंबा आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त हे करू शकता. त्यानंतर आता आपण त्याला चांगल्या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर आता चांगलं फिरून घ्यायचं, जेणेकरून ते दही एकदम फेटलं जाईल आणि आंबा पण त्यामध्ये पूर्ण बारीक होऊन जाईल. त्यानंतर आपण त्याला सर्व करणार आहोत एका ग्लासमध्ये काचेच्या. तर बघा काढून घेते मी पूर्ण. आणि जर तुम्हाला सिंपल प्लेन मलाई लस्सी करायची असेल तर तुम्ही आंबा न टाकता फक्त ते बाकीचं मिक्सरमधून काढून घ्या, तुम्हाला मलाई लस्सी पण तयार होऊन जाईल. तर बघा आता आपली मँगो लस्सी तयार आहे. So thanks for watching, bye bye.